ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या सहकार्याने व दिपेश म्हात्रे फाउंडेशन यांच्या प्रयत्नाने डोंबिवलीतील नागरिकांसाठी मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या शिबिराला भेट दिली व हे शिबिर यशस्वी करण्याकरता उपस्थित राहणाऱ्या सर्व डॉक्टर्सचे आभार मानले. यावेळी माजी उपमहापौर रमाकांतजी मढवी, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, माजी नगरसेवक रणजित जोशी, राम भोजने, राम राऊत, आशू सिंह, स्वप्नील विटकर, परेश म्हात्रे, ओमकार तांबे, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या शिबिरात नागरिकांची जनरल तपासणी, हृदयरोग तपासणी, ई सी जी, रक्त तपासणी, रक्तदाब, मधुमेह तपासणी व मोफत नेत्र तपासणी करून मोफत चष्मे वाटप व मोफत औषधे वाटप करण्यात आले. या शिबिरात दोन हजार पाचशे चष्म्यांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर तीन हजार नागरिकांना मोफत औषधे देण्यात आली. तीन ते साडेतीन हजार नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.